वाढत्या लोकसंख्येचा विचार करता mumbai महापालिकेचं नवीन धरणाचं नियोजन आहे. येत्या चार वर्षात gargai धरणाचं पाणी हे मुंबईकरांना मिळणार आहे. मुंबईकरांची पाणी कपातीची चिंता ही यामुळे मिटणार आहे.
दिवशी आपण मुंबईच्या पाणी पुरवठ्याला पुरवठ्यामध्ये तीन हजार नऊशे पन्नास मिलियन लिटर पाणी सप्लाय करत असतो. या व्यतिरिक्त आपण टी एम सीला एकशे पंधरा मिलियन लिटर, भिवंडी म्युन्सिपल कॉर्पोरेशनला फॉर्टी फाय मिलियन लिटर आणि डॅमपासनं ज्या आपल्या ट्रंकमेन टाकलेल्या आहेत व्हेरियस व्हिलेजेस थ्रू आणि त्यांच्या लँड ॲक्वायर केलेल्या आहेत, साधारणतः सत्तर बहात्तर व्हिलेजेस आहेत, त्यांना आपण पाणी देतो व्हिलेजेसला, ते साधारणतः ट्वेंटी मिलियन लिटर्स, म्हणजे हे एकूण एकशे ऐंशी million litre other than B M C utilization होतं. पर डे चार हजार एकशे पन्नासच्या आसपास सप्लाय होतो.